Welcome to the new vlog friends. आणि आता
आणि हे गुड मॉर्निंगच बोलणार आपण, पण इव्हिनिंगचा पण पुढे गेला वेळ.
ॲक्च्युली आता खूप मोठा धक्कादायक आम्हाला कळालं, असं वाटलं नव्हतं एवढं होईल करून, पण आम्हाला दोघांनाही Dengue झाला आहे.
हां, Dengue झालाय.
आम्हाला दोघांना पण Dengue झाला आहे. आता जस्ट आम्ही ब्लड टेस्ट करायला जातोय, सो होप सो काय कळेल रिपोर्ट्समध्ये.
सी बी सी
तेच ते ब्लड टेस्टच आहे ना.
स्टेज चेक करायला.
सी बी सी करायची का?
हां,
हो, दोघांची पण.
जास्त दुखतं का?
काय विचारलं
जास्त दुखतं का?
काय माहिती आता. मी पण हे आपण केलंय का हे प्रेग्नन्सीच्या टायमाला?
मी तर प्रेग्नन्सीमध्ये केलेत.
काय होतं, ब्लड टेस्टच आहे ना?
काय ते, हा
हर्षल नाव आहे ना?
हो.
सरनेम?
गायकवाड,
अरे तुझं की माझा?
दोघांचं गायकवाडच आहे ना?
अरे त्यांनी हर्षल विचारला ना.
हा, मग तुझं पण सरनेम गायकवाडच येणार ना, सरबरी. डाऊट आलाच होता या गोष्टीचा, असं टेस्ट वगैरे करून घेण्याचा.
काय नाही, चला बघू आता, समजेल काय रिझल्ट येतो. बी पॉझिटिव्ह.
चिठ्ठी बघू. अरे थांब.
मला तर शांततेत झालं. आता यांचं बघा. बोललेलो पहिला करून घे, बोललेलो. ते बघा, ते पहिलाच हा, ते लय आरडाओरडा करते, पण काय ना पूजा.
तुम्हाला माहित पण पडणार नाही, फक्त तुम्ही हलवू नका, नाही तर परत दुसऱ्यांदा टोचावं लागेल.
हा काहीच नाही रे पूजा, उगाच विचार करतो, दुखतंय तरी बघ तरी तिकडं पहिला.
सोडा, मोठं सोडा.
हा माझं इंजेक्शन आतच आहे.
ठीक आहे ना?
हा पूजा कसं वाटतंय? निघालोच होतो फ्रेंड, सगळं फॉर्मॅलिटीज कंप्लीट करून, तर पाऊस आहे आणि पावसात आपण नाही आता रिस्क नाही घेऊ शकत आहे.
थोडं थोडं
नाही पूजा, थोडा थोडा बस झाला आता. तो रिमझिम का असे ना, पण पाऊसच आहे आता. उद्या सकाळी आपल्याला भेटणार आहेत सी बी सीचे रिपोर्ट्स दोघांचेही, कोणत्या स्टेजवर आपण आहोत डेंग्यूचा हे समजण्यासाठी. मग डॉक्टर आपल्याला पुढचं सांगतीलच काय करायचं आहे. आता पूजा आपल्याला सांगेल पुढचं काय करायचं आहे. बुगूसाठी डायपीस काय?
लार्ज छोटे लार्ज
अरे लार्ज मी काय सांगतोय, याच्यामध्ये हे ग्रीनवाल्यामध्येच लार्ज आहे, येलोवाल्यामध्ये लार्ज.
तीस आहे, तीस पॅन्ट. मग हे घेते ना,
तीस पॅन्टचं नको बघू, ह्याच्यात किती भेटतात आहे?
तीस पॅन्ट भेटतात आहेत आणि याचे ट्वेंटी थ्री.
तीस आहेत. मग पूजा हे थोडं ॲडव्हान्स आहे ना, सॉफ्ट डायपर आहे, ह्यानी उगाच थोडंसं कमी पडणार एरिया. हे तू आपण लास्ट टाइम कसं आहे, कसं वाटलं तुला एक्सपिरियन्स ह्याचा?
ठीक आहे, चल चालतं ते.
पाऊस तर ना फ्रेंड असं जसं की मुद्दामून ठरवून पडायला लागला हा पूजा. अजून काय घ्यायचंय कुठं बाहेर
वाटतं मी त्यांना टार्गेट करू इच्छिते.
जेवणाच्या अगोदरची?
मी तुम्हाला नाही म्हणून सांगितलंय.
चेस.
इनफॅक्ट एक गोष्ट मी तुम्हाला आठवण करून देतो, तुम्ही मी रात्री वॉशरूमला जाऊन आलो, तुम्ही
असं तुमच्याकडे पण कपल आहे का फ्रेंड्स, की एक जण गोळी विदाऊट पाणी पण खाऊ शकतो आणि कमी पाणी पितो खाल्ली तरी, आणि एक जण गोळी पाणी गाल भरून असल्यावरतीच गळ्याखाली उतरते, नाहीतर गोळी खाल्ल्यावर एवढी बॉटल संपवू शकतो, अर्धी अर्धी बॉटल पण कधी कधी.
बोलणार नाही याची मला
मला पाणी लागतं, माझी गोळी नाहीतर इथे अटकते रात्रभर, मला त्रास होतो मग त्या गोष्टीचा.
हो हो, जी गोळी तब्येत ठीक करायला आहे ती त्रास देते ना.
आओ
आता टेन्शन एवढंच की उद्याचा रिपोर्ट काय असणार आहे.
बारा वाजता येणार.
मला पण मला नव्हती भीती वाटत, पण आता मला पण वाटायला लागलंय थोडंफार की काय जास्त मेजर नाही दिसून यावर रिपोर्टमध्ये. तर एवढं तरी आहे बघ, आपण उठू बसू शकतो, चालू शकतो, सगळं व्यवस्थित आहे. फक्त एनर्जी लो फील होते,
हे एनर्जी पाय दुखतात मला, वॉशरूमला बसायला उठायला होत नाही, एवढं माझं दुखतं हे गुडघे आणि हे.
गुडघे हातपाय दुखतात आहे.
हो तेच तर मी तुला सांगते म्हणून.
नाही माझं ते नाही, मला फक्त डिझिनेस फील होतं आणि ते सकाळपासून ना, नाही तर बोलशील मी काल बाहेर गेलो संध्याकाळी हे ते वगैरे. बरं तू तर बाहेर पण नाही निघत आहे, तुझे का हातपाय का दुखतात आहे?
माहित नाही ते आता का दुखतात आहेत, पण ते दुखतात आहेत, खूप जास्त प्रमाणात दुखतात.
मग आता गोळ्या खाऊन बघू उद्या रिपोर्टमध्ये काय येते ते. नाही जर रिपोर्टचं काय झालं फ्रेंड्स, आपल्याला थांबावं लागलं तर गुड्डी जाऊन मुंबईला ॲग्रीमेंटचं सगळं करून येणार आहे, है ना गुड्डी?
राईट कानाचा प्रॉब्लेम आहे.
तर फ्रेंड्स भाकर आणि दोडक्याचं कालवण. आजचं जेवण कंप्लीट करून आपण झोपून घेऊ.
मला काहीच गेलं नाही, मला कसं तरीच होतंय. मॅगी करून खाऊ का विचार करते. मला जमतच नाही यार, जातच नाहीये हर्ष. आणि खाल्ला नाही तर मग रात्रभर झोप पण नाही लागणार त्या गोळ्यांमुळे.
मग नको खाऊ, जास्त नको खाऊस. तर फ्रेंड्स रात्रीचा ऑर्केस्ट्रा चालू आहे.
काय करायचं? काय पाहिजे पूजा हिला?
झापूक झुपूक.
नाही, आता झोपून घ्यायचं. उद्या सकाळी झापूक झुपूकवर डान्स करा.
सॉरी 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 बुगू, सॉरी.
हा सॉरी. ओके, दोघी पण एकमेकांना, तिघं पण एकमेकांना सॉरी बोललो आणि आता छान छान झोपूया.
तू सॉरी बोल आता, तू सॉरी बोल.
गुड आफ्टरनून फ्रेंड्स, दुसऱ्या दिवशीची दुपार आहे ही. सकाळपासून रेस्टमध्ये चाललंय फ्रेंड्स सगळं काय. आता बुग्गू, मी आणि पूजा तिघं पण चाललो रिपोर्ट घ्यायला. कालच्या आपण टेस्टसाठी ब्लड दिलं होतं. चला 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 चला. हां हां शिंदे डॉक्टर, हां तेच तेच तेच.
युट्यूबर आहेत का तुम्ही?
हां
हा,
स्कूटीनी नको जायला, कारण की काल पण आपण गेलेलो तर मध्येच पाऊस चालू झाला होता.
ही राणी इथंच बसली.
नाही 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 बंद, बाप रे. बुग्गूला बाहेर आणण्याचं कारण एवढंच आहे फ्रेंड्स की बुग्गू दोन तीन दिवस झालं घरातच आहे, तर म्हटलं आज थोडी बाहेर फिरून येईल. है ना बेटा? का तुला जायचं काय?
हो काय, हो पाऊस आहे इथे आणि हो आणि बोलते वरतून पण. मला बाहेर फिरायचंय.
बाकी तब्येतीचे रिपोर्ट पूजा कसं आहे?
कशात काय माहित आता, आल्यावर समजेल.
रिपोर्ट नाही, तुला कसं फील होतंय?
मला बाकी ओके, फक्त हे जे आहे ते दुखतंय.
हा ओके ओके, बस बस. हां हां हां, कसं वाटतंय बुग्गू तुला कसं वाटतंय? आता उठूनच उभा राहणार. अच्छा घडी. हा, तुमचं नाव?
माणिक माणिक शिंदे.
हां, माणिक शिंदे. चला, जय भीम. बाय. ओके, तर फ्रेंड्स आपण पोहोचलो आपण आता दवाखान्यामध्ये. आता एकदा रिपोर्ट चेक करून घेऊ. पूजी, तू रिपोर्ट घेतले पण? काय रे चिटिंग केली तिच्यासोबत? काय काय फोन कुणाचा? माझा? कशाला? काय जा मम्माकडे जातो, जा मम्माकडे जा. हा हा चालेल. मध्येच काहीतरी घेऊन येते फ्रेंड्स. आपलं झालंय दवाखान्यामध्ये डॉक्टरांकडून चेक वगैरे करून. अच्छा, तू ह्याच्यासाठी तू बोलवलेलं तिला?
हम्म.
मला वाटलं ती फोन मागतेय काय.
टाकून द्या डॉक्टरना.
काय आहे बाबा, thank you बेटा. डॉक्टरांना दाखवून ये जा औषध. जा जास्त अनएक्सपेक्टेड.
ए धर धर धर.
इकडे ये.
तुम्ही ताई, तुमचं नाव?
ऋतुजा वाळुंजे.
Nice to meet you ताई.
मला आवडत ना मी व्हिडिओ पाहत असेल चला.
चला. नाही नाही, thanks thanks thanks. अरे थांब, नंबर तरी बघ पहिला.
Nine zero four six.
हां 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 हां
ओलं केले हा.
बस ना इथे मध्ये, तिला बसव ना मध्ये.
ओके. तर ऑटो सोडली आहे फ्रेंड्स आपण इथून आणि आता चालत जाऊ. मध्येच भलतंच कन्स्ट्रक्शन मुळे पूर्ण रस्ताच त्यांनी हे करून टाकलाय, बंद करून टाकलाय. पाऊस पण आला. चला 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 चला. आता तू वॉक करते बेटा. काय आलं काय?
डोळ्यात केस गेला होता.
चला घरी बोलूया आपण आता लवकर. पाऊस काय बरं मध्ये सप्टेंबर आहे ना, आता असतो बेटा पाऊस? ओके, हिला जास्त माहिती आहे ना. नाही, मा तिच्यापेक्षा माझं कमी आहे,
प्रणितीला पण तसंच सांगितलं.
हा,
पूजापेक्षा. हा हो, ती बघितलंच नाही तसं.
कमी झाले. लहानपणापासून कधी बघितलंच नव्हतं. असे डोळे लाल झाले होते.
प्रणितीला पण तेच सांगितलं, पेशी कमी बोलला, ऍडमिटच करा म्हणलं तुम्ही.
तुम्हाला नाही ना बोलले काय?
नाही काय बोलले, ऍडमिटचं नको बोलले ना.
नाही, ऍडमिट नाही बोलले, फक्त खायला व्यवस्थित सांगितलं आणि ड्रायफ्रूट, किवी, नारळ पाणी आणि ते जेवण
जेवणाचं काय सांगितलंय?
काहीही खा, काहीही खा, ऑइली खावा, स्टफ बाहेरचं खावा, पण खात राहा,
सगळं खायला सांगितलं, सगळं काही
नॉनव्हेज वगैरे सगळं
सगळं खात राहा. पण ते मलाच नको वाटायला लागलं आता ह्याला.
हा, इंस्टाला व्हिडिओ येतात ना तुमचे पण, म्हणलं हा मी बघितलंय, कुठं बघितलं? हा ताईच्या घरी बघितलं, आपल्या ताईच्या घरी येते.
काही गेस्ट होते फ्रेंड्स मामींच्या फॅमिली साईडच्या, तर आता ते गेले. जस्ट बुबू पण त्यांना सी ऑफ करायला गेले. काय बोलली पूजा?
म्हटलं हे
हां, डॉक्टरांनी काय सांगितलं?
काय सांग.
दोघांची ते स्पीसीस आहेत, कोणचे व्हाईट स्पीसीस नाही, दुसरंच काहीतरी बोलले ते, कमी झालेत, फार हाफ झालेत एजच्या हिशोबाने आमच्या.
हा,
आणि पूजापेक्षा मी कमी पडलोय. मला वाटलं यार कमॉन, कसं शक्य आहे? आणि ते बोलले हाय तेच आहे, पूजापेक्षा पण फार कमी आहे, असं पण नाही की जास्त कमी अंतर आहे. त्यांनी सांगितलंय खा, खूप खा. काय बोलतात,
पण खूप खायला ते खायला होतच नाहीये.
मन नाही करत आहे. हा
पॅरासिटामॉल,
काय माहिती, विचार त्यांना जाऊन.
पॅरासिटामॉल तिला ताप नाही आलाय बाबाला.
आणि ते तिला पण बसवलं मध्येच मग आम्ही चेकअपला बाब्याला. बेटा तू मामाकडे जा ना बेटा, माझ्याकडे नको. जा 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 जा. ये ना इकडे. आता मला झोपायचं आहे. आता काय गोळ्या खायच्यात मला?
खायच्या ना ती गोळी.
टाइम फॉर लंच फ्रेंड्स, दाल भात.
हाँ
हां हे बघा फ्रेंड्स.
हो, मतलब ज्यादा कुछ सोते ही रहते तो फिर एडमिट करवाते थे हम लोग को.
हां हां हे बघा.
हाँ
कोण आहे रे त्याच्या आतमध्ये? धूप.
क्यों?
जाते आत्याला देऊन ये, आत्याचा स्कार्फ आहे ना, जा. टी टाइम फ्रेंड्स इव्हनिंगचा.
हाँ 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 हाँ.
ए डे टाइम मी असं व्लॉगमध्ये दाखवत आहे टी टाइम करून, तुला बोलवत नाही आहे. जो पण संपलाय, मी थोडासाच घेतलाय. जा आत्याला देऊन ये लवकर स्कार्फ.
ये क्या हुआ यार इन लोग को क्लीन क्लीन नहीं क्लीन. बट यार मुझे पता ही नहीं कि हमको क्यों हुआ, हमने ऐसा क्या <laughs> किया है. यार, अभी अभी ऐसा लग रहा है मेरे को कि मुंबई आ जाओ, वहाँ पे मेरे को अच्छा लगेगा, यहाँ के माहौल या फिर मतलब ये ना अभी बारिश भी गिर रही है, बहुत ठंड भी है, फील नहीं हो रहा है.
सोनालीशी बोलते. थोडंसं बरं वाटतं. दुपारची गोळी खाल्ली आहे ना, छान वाटतंय. आणि खास करून डॉक्टरांनी सांगितलं ना आता दाबून खा, तर अजून बरं वाटतंय ते ऐकून जरा. म्हणजे नुसतं ऐकू नका, खरंच ते प्रॅक्टिकली करून नाही, पण ते ऐकून एक असं जोशीला फीडबॅक ऐकून.
क्या? अरे बा, बारिश और गिर रही है इधर.
आता पाऊस, हा पाऊस खूप पडायला लागला फ्रेंड्स पुण्यामध्ये. अरे वा, अरे वा, खूपच छान. हा छान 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 दिसते बेटी, छान दिसते बेटी, खूप छान दिसते.
गुड्डीच्या आतूला दाखवता.
फ्रेंड्स कशी दिसते बुगू इथं? फ्रेंड्स बुगू कशी दिसते? अरे एकदमच पाठून तर बाबी भेंडी दो बाबी आधा किलो.
बाबड्या बघू. अय्यो आई शपथ.
हर्षने आणले नारळ पाणी, जे की ते आम्हाला दुपारीच घ्यायचं होतं, पण ते दुपारी नाही घेतलं, आम्ही विसरलो.
अरे पकड. गुड्डीला, गुड्डीला ताप येतो नारळ पाणी पिऊन. सोनी
मला ताप नाही, मला बळबळत ते.
पण मी आजारी एवढी नाहीये नारळ पाणी पिण्यासारखी.
बुटू तुला पाहिजे येते.
दिवसभर पिलं नाही पाणी.
And this is mine.
कोणासोबत गेली? कोण घेऊन गेलं तिला?
कोण गेलं तसं? कोण गेलं? हां, सहा की सात अंडे दिलेले मामीने, बॉईल एग्स.
बरं नसल्यावर काय करायचं? पाच होते, सहा नव्हते, एक होत.
पाच. हां,
पाच बॉइल्ड एग एक हिने आणि ह्याने दोघांनी मिळून ते पाच बॉइल्ड एग खाल्लेत.
ते तिने खात.
मग त्यांनी बरं वाटलं पूजा.
बरं वाटतं ग, ताकद येते.
आणि तिचा मंगळवार असल्यामुळे ही खाऊ नाही शकत असं आहे. ते डोळ्यात पिळते. ए फ्रेंडच्या डोळ्यात पिळ, फ्रेंडच्या डोळ्यात पिळ, फ्रेंड्स का तुमच्या डोळ्यात पिळलं बघा तिने. अरे टी व्ही बंद होईल बेटा त्यांचा. आ, आ, आ.
फक्त चड्डी काढून
अरे अरे, आता आपण पण करूया. आई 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 आई. हे काय पायरेट्स ऑफ कॅरेबियन? हो पण बोलते, हो पण बोलते. आणि यासोबतच वेळ होतो फ्रेंड्स आजचा ब्लॉग कंप्लीट करण्याचा. काल रिपोर्ट काढून आलो फ्रेंड्स आपण, त्यात आज समजलं की डेंग्यू आहे आणि त्याच्यावरती मात कसं करायचं ते पण डॉक्टरांनी सांगितलं. आणि त्यासाठी खास करून काय करायचं पूजा?
खायचंय, जेवायचंय खूप सारं काहीही, आणि मेडिसिन टाइमवर खायचे.
पण डेंग्यूचे मेडिसिन त्यांनी एकदम लिमिटेड दिले. हां,
एकच दिले गोळी.
डेंगूची कशी रे गोळी दिली?
डेंग्यू नाही म्हणजे त्या ते ते काय रेड ब्लड सेल्सचा कोणते तरी आहे ते वाढण्यासाठी त्यांनी दिले ते.
पेशी
त्यांना सविस्तर एवढं विचारत नाही बसलो आम्ही, पण जेवढं त्यांनी सांगितलं. पडली का? का? हां, अच्छा, तू मम्माला चिडवते.
मी करते ना तसं.
आपण आपण हेल्दी फूडकडे प्रॉपर शिफ्ट होण्याचा प्रयत्न करत आहोत, ते तुम्हाला दिसेलच येत्या ब्लॉग्समध्ये. ए थांब ना बेटा, बेटा मी फ्रेंड्सला बाय बाय करतोय ना, बाय बाय करतोय ना, बोलून घेऊ मी. ओके, इतका वेळ दिलात फ्रेंड्स आजचा हा ब्लॉग बघण्यासाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद. भेटू आपण सगळे उद्या नवीन ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Take care.
Bye bye.
Bye
सगळे दोन्हीच्या दोन्ही पण खराब आहेत आता हेच बघ.
bye bye friends, please take care.